दीपावलीच्या पवित्र पर्व पर्वानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती, श्री क्षेत्र PANDHARPUR यांच्या वतीनं मंदिर परिसरात लक्ष्मीपूजनानिमित्त आकर्षक अशा फुलांची सजावट करण्यात आली आहे. ह्या सजावटीमध्ये वैभव, भक्ती आणि सौंदर्य ह्यांचा सुंदर असा संगम साधण्यात आला आहे. कोंडा, शेवंती, अष्टर, गुलाब, ऑर्किड, अँथोनियम, जिप्स, सायकस, गुलछडी ह्या फुलांचा समावेश आहे आणि ह्या सर्व फुलांद्वारे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा परिसर रंग, सुगंध आणि भक्तिभावानं उजळून निघाला.
लाख रुपये आहे.